नमस्कार, मी Sanjay Awate. karan rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. इंडिया आघाडीने एकूणच सध्या जरा सगळं मनावर घेतलंय असं दिसत आहे. म्हणजे मुळामध्ये ज्या पद्धतीनं इंडिया आघाडी नऊ राज्यांमध्ये आता विरोधक एकवटत आहेत हे लक्षात घेता इंडिया आघाडीनं आता ही निवडणूक मनावर घेतलेली आहे आणि जर विरोधक एकवटले तर एकूणच लोकसभा निवडणुकीचे सगळे आयाम बदलून जाणार आहेत, याच्यामध्ये काही शंका नाहीये. इंडिया आघाडी गंभीर आहे याचा आणखी एक पुरावा मिळालेला आहे, तो असा, तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची अवस्था चांगली आहे असं म्हटलं जात आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला चांगलं यश मिळेल अशा प्रकारचे अहवाल, सर्वेक्षण पुढे येत आहेत. अशा वेळी खरंच विरोधक एकवटतील का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता. पण ज्याप्रमाणे आता देशस्तरावर सगळे विरोधक एकवटत आहेत, त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाविकास आघाडीतले सगळे घटक पक्ष एकवटत आहेत आणि त्या सगळ्या पक्षांचा सन्मान राखत एकूण जागा वाटप होईल असं दिसत आहे. मुळामध्ये आत्ता हे लक्षात आलेल्या सगळ्याच पक्षांच्या, प्रामुख्याने congress च्या सुद्धा, की आपल्याला सगळ्यांना सोबत घेतल्याशिवाय काही करता येणार नाही. एकास एक उमेदवार दिला पाहिजे, मतांचं विभाजन होऊन चालणार नाही. मतांचं विभाजन झालं तर आपली गच्छंती अटळ आहे, आपल्याला अपयश मिळणार हे अटळ आहे. भारतीय जनता पक्षाला दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तीनशे तीन जागा मिळाल्या हे खरं आहे. एनडीएला, त्यांच्या आघाडीला तीनशे तीस जागा मिळाल्या हेही खरं आहे. तरी सुद्धा भाजपच्या मतांची टक्केवारी ही अडोतीस टक्क्यांपेक्षा जास्त नव्हती. याचा अर्थ असा आहे की जवळपास बासष्ट टक्के मतं ही विरोधकांना मिळालेली होती, मात्र ती विरोधी मतं ही एकवटली नाही, त्यांचं विभाजन झालं. ही मतं, यांचं मतांचं विभाजन होता कामा नये, ती मतं एकवटली पाहिजेत. म्हणून महाराष्ट्रामध्ये एक प्रयोग होतोय, तो फॉर्म्युला तयार होतोय असं दिसतंय. ही बातमी आहे दिल्लीहून, पण त्याला दुजोरा मिळतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाविकास आघाडीचं जे जागा वाटप आहे, अठ्ठेचाळीस जागा महाराष्ट्रामध्ये आहे. मागे मी उल्लेख केला होता की भारतामध्ये उत्तर प्रदेश नंतर सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात मोठं राज्य लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. अशा वेळी आता कोणाला किती जागा हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता. congress, राष्ट्रवादी congress आणि शिवसेना हे तीन पक्ष याच्यामध्ये आहेत. शिवसेना फुटलेली आहे आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना आहे. राष्ट्रवादी congress सुद्धा फुटलेली आहे, शरद पवार, सुप्रिया सुळे, जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी congress आहे आणि congress आहे. हे तीन पक्ष महत्त्वाचे आहेतच, पण जर पुढे जायचं असेल तर आपल्याला आणखी विचार केला पाहिजे, आपल्याला बाकी घटक पक्षांना सुद्धा सामावून घेतलं पाहिजे. या प्रकारे चर्चा सुरू झाली आहे असं दिसतंय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला सामावून घेण्यासाठी आघाडीतल्या सगळ्या पक्षांनी दोन पावलं मागं यायचं मान्य केलंय, ही फार महत्त्वाची बातमी. प्रकाश आंबेडकरांनी सुरुवातीला हे सांगितलं की आम्ही अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा लढू. प्रकाश आंबेडकरांनी हेही सांगितलं की जर आम्हाला इंडिया आघाडीमध्ये बोलवायचं असेल, यायचं असेल तर आम्हाला बारा जागा दिल्या पाहिजेत, बारा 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 वगैरे हे सगळं झालं. पण शेवटी बारा जागा वंचित बहुजन आघाडीला मिळू शकत नाहीत हे प्रकाश आंबेडकरांनाही माहिती आहे. त्यांची ताकद मोठी आहे. जवळपास त्यांनी आठ टक्के मतं लोकसभा निवडणुकीमध्ये मागच्या दोन हजार एकोणीसच्या मिळवली होती आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आठ टक्के मतं मिळवणं हा आकडा अजिबातच कमी नव्हता. जवळपास दोन जागांवर वंचित बहुजन आघाडी दुसऱ्या क्रमांकावर होती आणि एकूणच त्यांची मतं फार सायझेबल होती, लक्षणीय होती. हे लक्षात घेता वंचित बहुजन आघाडीला आपल्यासोबत घेतलं पाहिजे आणि घेतलं तर फायदा होईल. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये congress चे दहा ते बारा उमेदवार, congress राष्ट्रवादी congress चे दहा ते बारा उमेदवार वंचित बहुजन आघाडीमुळे पराभूत झाले होते. वंचितला एकाही जागेवर यश मिळालं नाही. एक इम्तियाज जलील औरंगाबादचे, त्यांचा अपवाद वगळता, कारण एम I am तेव्हा वंचित सोबत होतं. पण पण तरी सुद्धा वंचितनं ज्या प्रकारचं उपद्रव मूल्य वंचितचं होतं, मतांचं विभाजन झालं, काय घडलं ते आपण बघितलंय. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकूण मतांची टक्केवारी कमी झाली वंचितच्या, साधारण चार साडेचार टक्के मतं मिळाली, पण तरी सुद्धा एकूण त्यांची ती क्षमता मात्र मोठी होती. बऱ्याच ठिकाणी congress चे, राष्ट्रवादी congress चे उमेदवार पराभूत झाले. वंचितला विधानसभा निवडणुकीमध्ये एकही जागा मिळाली नाही. पण मुळामध्ये वंचितचं अपयश जे काही आहे त्यापेक्षा ठळकपणे फटका बसला तो congress ला, राष्ट्रवादी congress ला. हे आता पुन्हा घडू शकतं. महाविकास आघाडीला महाविकास आघाडीला मोठा फटका बसू शकतो आणि मग वंचितला बी टीम म्हणायचं भाजपचे वगैरे याच्यापेक्षा सुद्धा वंचित सोबत सामोपचारानं पुढे जायचे प्रयत्न करायला हवेत. तसे प्रयत्न होताना दिसत आहेत. congress नं, राष्ट्रवादी congress नं, शिवसेनेनं हे जाहीर केलंय की आता बऱ्यापैकी वंचितसाठी सुद्धा आपण पुढाकार घ्यायला तयार आहोत. ही अगदी घोषणा नाहीये, पण जे आतल्या गोटात चाललंय ते लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून हे बघा, वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी आपली युती उद्धव ठाकरे यांच्याशी असल्यानं चोवीस चोवीसचा फॉर्म्युला पुढे रेटला होता. हा सगळा मुद्दा वेगळा. पण आता मात्र सगळ्या अनुषंगाने चर्चा झालेली आहे आणि किमान वंचितला जागा दिली जाईल असं दिसतंय. याच्यामध्ये काय काय होईल बघा. म्हणजे मुळामध्ये आपण लक्षात घेतलं पाहिजे की मुंबईतल्या सहा लोकसभा जागांपैकी दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबई या तीन जागा शिवसेना ठाकरे गट लढणार आहे, कारण मुंबईमध्ये शिवसेनेची, उद्धव ठाकरेंची मोठी ताकद आहे. उत्तर मध्य मुंबई आणि उत्तर मुंबई इथे मात्र congress ची ताकद चांगली आहे, तेव्हा तिथे congress असू शकतं. उत्तर पूर्व मुंबईची जागा राष्ट्रवादी congress पक्षाला सोडली गेलेली आहे. रायगड, संभाजीनगर या दोन्ही जागा ठाकरे गटाकडे आहेत, कारण रायगडमध्ये अर्थातच त्यांचा खासदार होता सुनील तटकरे, गेले ajit pawar गटाकडे, पण तिथे शिवसेनेचं एकूण चांगलं प्रस्थ आहे. राष्ट्रवादी congress चं खरं म्हणजे चांगलं प्रस्थ आहे, पण तिथे शिवसेनेची एकूण ताकद खूप चांगली आहे.
सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेसचे विजयी झाले मागच्या वेळी, पण तरीसुद्धा रायगडमध्ये आनंद गीते हे पूर्वी खासदार होते आणि शिवसेनेची चांगली ताकद ही रायगडमध्ये आहे. संभाजीनगर तिथे अर्थातच औरंगाबाद तिथे ठाकरे गटाची ताकद अर्थातच आहे. चंद्रकांत खैरे तिथे दीर्घकाळ खासदार होते. काँग्रेसच्या तेरा जागांपैकी उत्तर मुंबई, उत्तर मध्य मुंबई, भिवंडी, पुणे, सोलापूर, लातूर, नांदेड, धुळे, नंदुरबार, नागपूर, रामटेक, चंद्रपूर, गडचिरोली या काँग्रेसच्या तेरा जागा. वंचितसाठी अकोला, शिर्डी या दोन जागा दिल्या जातील असं दिसतं आहे. अकोला तर वंचितसाठी देणं आवश्यकच होतं, कारण वंचित बहुजन आघाडीचा बालेकिल्ला अकोला आहे. प्रकाश आंबेडकर अकोल्यातून खासदार झाले होते. एवढंच नव्हे, जेव्हा राखीव जागा नव्हत्या, म्हणजे राखीव जागा नव्हती ती खुल्या मतदारसंघातून प्रकाश आंबेडकर खासदार झाले होते, त्यामुळे अकोल्याची जागा महत्वाची होती. शिर्डीची जागा सुद्धा तेवढीच महत्वाची आहे. अकोला शिर्डी या दोन जागा वंचित बहुजन आघाडीला देण्याची तयारी महाविकास आघाडीनं दाखवली आहे. ही मोठी बातमी आहे. राजू शेट्टींना कोल्हापूर हातकणंगले हे मिळू शकतं आणि बहुजन विकास आघाडी जर सामील झाली याच्यामध्ये तर पालघरची जागा बहुजन विकास आघाडीला मिळेल असं एकूण दिसत आहे. याचा अर्थ असा आहे की मुळामध्ये सर्वाधिक वाटा शिवसेनेचा असणार आहे. म्हणजे शिवसेनेला उद्धव ठाकरेंना अठरा ते एकोणीस जागा मिळतील ते स्वाभाविक आहे, कारण शिवसेना कागदावर सगळ्यात मोठा पक्ष आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये, विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा शिवसेनेला होत्या. जरी आता शिवसेना फुटली असली तरी जागा सर्वाधिक होत्या. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. उद्धव ठाकरेंची आत्ताची प्रतिमा ही फार वेगळी आहे. उद्धव ठाकरेंच्या विषयी असणारी सहानुभूती सध्या सर्वाधिक आहे. त्यामुळे कदाचित महाविकास आघाडीमध्ये सर्वात महत्त्वाचे नेते उद्धव ठाकरे आहेत, सर्वात महत्त्वाचा मोठा पक्ष शिवसेना आहे आणि म्हणून शिवसेनेला अठरा ते एकोणीस जागा, काँग्रेसला तेरा जागा, राष्ट्रवादी काँग्रेसला दहा जागा, वंचित बहुजन आघाडीला दोन जागा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेला दोन जागा, बहुजन विकास आघाडीला एक जागा असं साधारणपणे दिसतंय अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आणि याच्यामध्ये कुठलेही मतभेद नाहीत असं नाना पटोलेंनी स्पष्ट केलंय. याच्यामध्ये अर्थातच बाकीचे सुद्धा घटक पक्ष जे आहेत शेतकरी कामगार पक्षासारखे तेही सोबत असणार आहेत. पण एकूण दिसतंय असं की महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला आहे आणि त्यामध्ये अगदी वंचित बहुजन आघाडीला दोन जागा, बहुजन विकास आघाडीला एक जागा, राजू शेट्टींना दोन जागा, हे जे काही सामंजस्य दाखवलेलं दिसतंय याचा अर्थ असा आहे की सगळ्या घटक पक्षांना सोबत घेत आता मतांचं विभाजन अजिबात होऊ द्यायचं नाही हे महाविकास आघाडीनं ठरवलंय असं दिसतंय. तेच इंडियानं पण ठरवलंय असं दिसतंय, कारण नुकताच मी उल्लेख केला की जवळपास नऊ राज्यांमध्ये म्हणजे दोनशे पंच्याण्णव जागा जिथे लोकसभेच्या आहेत त्याच्यावर आत्ता जवळपास पहिल्याच टप्प्यात एकमत झालंय इंडियाचं. ही महत्वाची गोष्ट आहे. याचा अर्थ असा आहे की आता बऱ्यापैकी इंडिया आघाडी कामाला लागलेली आहे. सगळ्या घटक पक्षांना एकत्रितपणे सोबत घेत ही निवडणूक लढवायची हे गांभीर्य दिसतंय. हे गांभीर्य असेल इंडियाकडे तर कदाचित त्यांना फायदा होऊ शकतो, तरच कदाचित ते निवडणुकीमध्ये आव्हान उभं करू शकतात. काय होईल ते बघूया. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा. एनिवे, भेटत राहा.